नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाटण घालून फोडणीचं वरण कसं करायचं ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी पहिल्यांदा वाटण तयार करून घेणार आहे. या वाटणासाठी मी सोलून घेतलेला लसूण, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घालणार आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. तर थोडं ओबडधोबडच आपल्याला वाटायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. तुम्ही पाहू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण फोडणी देऊयात. यासाठी मी कढई तापवून घेऊन यामध्ये सुरुवातीला तेल घालतीये. तर साधारण दोन पळ्या मी इथे घातलेल्या आहेत वरणासाठी. आता आपण फोडणी देऊयात. तेल चांगलं तापलं की आपल्याला पहिल्यांदा जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडून झाल्यावर आपल्याला यामध्ये आता जिरंसुद्धा घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली जिरे मोहरी चांगली तडतडून झाली आहे. तर यामध्ये मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आहेत, थोडं बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. तर हे आपल्याला फोडणी चांगली हलवून घ्यायची आहे. साधारण ही फोडणी आपल्याला एक ते दोन मिनिट परतून घ्यायची चांगली. आता यामध्ये आपल्याला आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. मी साधारण अडीच चमचा हे वाटून घेतलेलं वाटण घातलेलं आहे. तर हे चांगलं आपल्याला दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हिरवी मिरची पचायला हलकी जाईल आपल्याला. त्यामुळे हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. एक अर्धा चमचा मी हळद घातली आहे. हळद घातल्यावर पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली फोडणी चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये मी कुकरमध्ये शिजवून घेतले तुरीची डाळ घालते आहे. अशा पद्धतीने वरणाला मी फोडणी दिली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मी साधारण दीड चमचा मीठ घातलं आहे. आता यामध्ये मी साधारण एक चमचा साजूक तूप घालणार आहे. साजूक तूप घातल्यावर या वरणाला खूप चांगली चव येते. आता आपल्याला उकळी येऊपर्यंत हे वरण गॅसवर ठेवायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनिट आपल्याला हे वरण गॅसवर, मध्यम गॅसवर आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या वरणाला चांगली उकळी फुटली आहे. तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. जे कोणी वरण खायचा कंटाळा करतात अशा पद्धतीने जर तुम्ही वरण केलं तर नक्की खातील.
यामध्ये आता मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घातली आहे. तुम्ही पाहू शकता आपलं वरण जवळजवळ तयारच झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.